निवडणूक आयोगाने नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे. खऱ्या अर्थाने निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक धुरंधर आपले नशीब आजमावण्यासाठी रिंगणात उतरले आहे. यातच या निवडणुकीत अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील भाजपच्या माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र युवा नेते विवेक कोल्हे हे आपले नशीब आजमावू पाहत आहे. आज दिनांक 31 मे रोजी नाशिक येथे विवेक कोल्हे आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी कोपरगाव येथून रवाना झाले आहेत.
म्हणण्यापेक्षा अनेक शिक्षकांचं संघटनेचं त्या ठिकाणी आग्रह झाला की आपल्यासारख्या एका युवकाने, उच्च शिक्षित युवकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं. अनेक प्रश्न वर्षानुवर्ष आपले प्रलंबित आहे आणि त्यांना कुठंतरी आणि मलाही कुठंतरी वाटलं की एक सकारात्मक राजकारण या दृष्टिकोनातून आपल्याला करता येईल. अनेक प्रश्न, खरं तर शिक्षक एक महत्त्वाचा घटक आहे समाजाचा, राष्ट्र निर्माण करण्यामध्ये शिक्षकांचं मोठं योगदान आहे आणि एका अशा सकारात्मक राजकारणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघतोय आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरायचा निर्णय सगळ्यांच्या आग्रहाखातीर मी या निमित्ताने घेत आहोत.
एकीकडे विधानसभेची तयारी तुम्ही करत असतानाच अचानक विधान परिषदेवर जाण्याचा निर्णय, नेमकं का हा निर्णय बदलला?
मुळात विधान परिषदेची तयारी किंवा विधानसभेची तयारी असं कधीच नव्हतं. राजकारण हे समाजकारणाचं माध्यम म्हणून आम्ही बघत असतो आणि निवडणुका जरी नसल्या तरी सातत्याने समाजसेवा किंवा समाजाचं कार्य, सेवा हाच धर्म समजून आम्ही अहोरात्र गेल्या अनेक पिढ्यांपासून करत आलेलो आहे आणि तेच ह्याही मागचा हेतू तोच आहे.
तुमचं कुटुंबीय सध्या भाजपमध्ये आहे, मात्र तरी तुम्ही अपक्ष निवडणूक लढताय, काय कारण त्याच्या?
नाही, खरं तर हा जो मतदारसंघ आहे हा शिक्षकांच्या प्रश्नाच्या निगडीत आहे. मला व्यक्तिशः असं वाटतं की इथं राजकीय जोडे बाजूला ठेवले गेले पाहिजे. हे वरिष्ठ सभागृह आहे, इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून मी या निवडणुकीकडे बघतो आहे. शिक्षकांना राजकारणामध्ये ओढलं नाही पाहिजे, उलट सर्व पक्ष मिळून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काय करता येईल या हेतूने आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे.
उद्या भाजपही उमेदवार या मतदारसंघात देईल, अशा वेळी तुमची भूमिका काय राहील आणि वरिष्ठांना देखील आपण या संदर्भात कल्पना दिली?
नाही, भाजप उमेदवारी देऊ किंवा इतर कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी मात्र आमचा निश्चय झालेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं. 5 जिल्ह्याचा हा मोठा मतदारसंघ आहे. 54 तालुके, 8 खासदारकीचे कार्यक्षेत्र या जिल्ह्यामध्ये आता आणि अशा या व्यापक याच्यामध्ये जवळपास 70,000 शिक्षकांचं मतदान आहे आणि म्हणून संबंध, वैयक्तिक संबंध आणि त्याचप्रमाणे पक्षीय पक्षाच्या पलीकडे जाऊन या निवडणुकीकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि आम्ही तशाच पद्धतीने या निवडणुकीकडे बघतोय.
राजेंद्र विखे सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, ते सुद्धा ही निवडणूक लढवणार असल्याचं म्हणताय. त्यांना जर पक्षाने उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, राजेंद्र विखे पाटील निवडणुकीला इच्छुक आहे हे आपल्याच माध्यमातून मला कळलं, पण व्यक्तिशः राजू तात्यांना मी ओळखतो, अनेकदा त्यांचं मार्गदर्शन मला होत असतं. मला वाटत नाही की तात्या या निवडणुकीमध्ये येतील आणि तसं आल्यावर मग त्या पद्धतीने पुढे बघू.
नाशिक पदवीधर निवडणुकीत सुद्धा सत्यजित तांबेंनी अपक्ष उमेदवारी केली होती, भाजपने त्यांना बाहेरून पाठिंबा दिला होता. तसंच काही गणित या निवडणुकीतही होईल?
नाही, असं काही या क्षणाला मी सांगू शकत नाही, कारण अशा कुठल्याही आमची चर्चा त्या पद्धतीची झालेली नाही. परंतु निश्चितच सत्यजित तांबे असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, यांनी पदवीधरमध्ये किंवा हाच कार्यक्षेत्र पाचही जिल्ह्यांचा येतो आणि एक त्याला म्हणतो प्रमाण उंची जी काय डॉक्टर तांबेंनी नक्कीच तो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची माझी प्रेरणा राहील.
ज्या पद्धतीने महायुती तयार झाली, आता आशुतोष काळे जे आहेत ते देखील महायुतीत आहेत, पुढे विधानसभेला काही गणित जुळणार नसल्याने तुम्ही विधान परिषदेचा मार्ग
नाही, असं नाहीये. राजकीय स्वार्थासाठी कुठलेही निर्णय आम्ही घेत नाही. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे 5 जिल्ह्यांचा कार्यक्षेत्र आहे आणि निश्चितपणाने 1 कोटी 60 लाखाहून अधिक जनरलचं मतदान आहे आणि त्यामध्ये 60-70 हजार शिक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आव्हानाच्या दृष्टीने कोपरगाव आजही कोणी जरी उभं राहिलं तरी आम्ही त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता ठेवतो. परंतु एक कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स, सकारात्मक पॉलिटिक्स, आज जर आपल्या हे दलदलीचं सगळं राजकारण पाहिलं तर त्यामध्ये निश्चितपणाने असं वाटतं की शिक्षक हा देशाच्या राष्ट्राच्या जडणघडणामध्ये महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रश्नाविरहित समाजाचे प्रश्न सोडवण्याचं एक चांगलं माध्यम आहे. मी अनेकदा सांगतो की 75 वर्ष आपल्याला झाले स्वातंत्र्याला आणि शेजारच्या देशाला झाले, परंतु आज आपला देश 5 महासत्तेमध्ये आपला देश चाललेला आहे महासत्तेच्या दिशेने. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने फरक जर बघितला, राज्यकर्ते, सीमेवरतील सैनिक, शेतकरी सगळे जरी आले तर कुठं ना कुठं ही सगळीच मंडळी एकेकाळी शिक्षकांचे विद्यार्थी होते आणि म्हणून त्या त्या वेळेसच्या शिक्षकांनी त्यांचं त्यांचं योगदान दिल्यामुळे हा राष्ट्र घडलेला आहे. परंतु दुर्दैवाने अनेक वर्षांपासून शिक्षकांकडे दुर्लक्षित होत आहे, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्षित होत आहे. सीमा आपण सुरक्षित करू शकतो, पण सीमा अंतर्गत, देश अंतर्गत जर आपल्याला शांतता प्रस्थापित करायची असेल किंवा विकासाची घोडदौड चालू ठेवायची असेल तर शिक्षकांना मुख्य प्रवाहात आणून शिक्षकांना एक वेगळा दर्जा देऊन खरं तर शिक्षकांचा सन्मान देखील वाढवणं गरजेचं, काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीमध्ये उतरायचं ठरवले.
शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवली, शिक्षकांसाठी काय केलं तर विजन पुढचं आहे तुमचं?
नाही, अनेक गोष्टी, अनेक समस्या. खरं तर हा ज्यावेळेस पंचायत राज 1950 मध्ये लागू झाली त्याच्यानंतर त्या ठिकाणी हे अस्तित्वात आलं मतदारसंघ आणि त्यानंतर एक साक्षरता दर 22 ते 24% होता आणि म्हणून एक शिक्षकांमधून उच्च शिक्षित हे सगळे शिक्षक असतात आणि समाजाचे प्रतिबिंब म्हणून यांच्यातून एक कोणीतरी प्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे. त्याला शिक्षणाची आट नाही, त्याला शिक्षकच पाहिजे अशी आट नाही कायद्याने, आणि म्हणून त्यांच्यातून कोणतरी येऊन एक समाजाचा प्रश्न सोडवण्याकरता सभागृहात जातील. परंतु दुर्दैवाने त्यांचेच प्रश्न इतके उपस्थित झालेले आहे शिक्षकांचे अनेक असतील, जुनी पेन्शन योजना असतील, शालेबाह्य कामं असतील किंवा एडेड अनएडेड अनेक अंशतः अनुदान असतील, खूप विषय या निमित्ताने आहे. RTचे पैसे वर्षानुवर्षे येत नाही, त्याच्यामुळे त्यांचे पगार होत नाही. टेक्निकलमध्ये देखील स्कॉलरशिप 3-3 वर्ष येत नाही, त्याच्यामुळे शिक्षकांवर परिणाम होतोय. पर्यायाने त्यांच्या जे काय ज्ञानदानाचं पवित्र काम करताय त्याच्यावर परिणाम होतोय आणि पर्यायाने आपली घडणारी पिढी त्या ठिकाणी घडत नाही पाहिजे तशी, म्हणून आम्ही खरं तर या निवडणुकीकडे बघतो आहे.
लोकसभेच्या वेळी अनेक नेते महायुतीतील तुमच्या भेटीला आले होते, त्यावेळेस काही शब्द दिला गेला होता का? काय नेमकं?
नाही, शब्द घेऊन किंवा शब्दांवर काम करणाऱ्यांपैकी आमचं कुटुंब नाही. आपल्याला ज्ञात असेल की 1972 पासून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे स्वपक्षाविरोधात अनेक आंदोलन केलेले आहे. इश्यू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत. अनेकदा मागच्या महिन्यात देखील मी सरकारच्या विरोधात अन्याय झाला तर आवाज उठवला. या देशामध्ये पॉलिसी मेकिंग धोरणा.